नमस्कार, KalaManch या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी सुजाता काळे. मी चिंचवडमधील इंटरनॅशनल स्कूलमध्ये इंग्लिश मीडियममध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी इंग्लिश मीडियममध्ये शिकत असले तरी मला मराठी वाचनाची खूप आवड आहे. मी नुकतेच मुलांसाठीचे एक सुंदर पुस्तक वाचलं, ज्याचं नाव आहे निर्बुद्धीचा राज्यकारभार. याचे मूळ लेखक आहेत हिंदीतील प्रसिद्ध लेखक गोपाल दास आणि याचा मराठी अनुवाद केला आहे मृणालिनी कामत यांनी. त्यातील एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे कोण बुद्धू कोण शहाणा. चला तर बघूयात कोण बुद्धू कोण शहाणा. सकाळपासून बुद्धू मुख्य रस्त्याच्या कडेच्या भुसभुशीत जमिनीमध्ये खड्डे खणण्याच्या उद्योगाला लागला होता. कुदळ मारून मारून आता तो अगदी थकला होता. थोडा वेळ विश्रांतीसाठी म्हणून तो बाजूला बसला. तेव्हाच राजाचे एक मंत्री महोदय तेथून जात होते. रस्त्याच्या कडेचे खड्डे पाहून ते थांबले. त्याला आपल्या जवळ बोलावून ते म्हणाले, हे काम तू केलेस का? हो. अगदी बिंडोक आहेस की. सरकार, माझं नाव बिंडोक नाही, बुद्धू आहे. बुद्धूजी, तुम्ही हे खड्डे का बरं खणून ठेवलेत? त्यात एखादा वाटसरू पडला बिडला तर त्याची हाडं मोडून जातील, मंत्री खोचकपणे म्हणाला. बुद्धू मस्तक नमून त्याला म्हणाला, सरकार, हे खड्डे मी रस्त्यात कुठे खणले आहेत? ते तर बाजूला खणले आहेत. जे रस्त्यावरून सरळ मार्गाने जातात ते खड्ड्यात पडण्याचा प्रश्न येतोच कुठे? जे आड मार्गाने वाट वाकडी करून जातात त्या वाट चुकणाऱ्यांना इशारा देण्यासाठी हे मी काम केलं आहे. हे उत्तर ऐकल्याबरोबर मंत्री महोदय एकदम चमकले. त्यांनी बुद्धूला विचारले, कुठे राहतोस तू? आकाशाच्या छपराखाली. एकटाच? एकटा कुठे आहे? झाडं पेडं आहेत, पशुपक्षी आहेत, हे सगळे माझे सोबती आहेत. काय काम करतोस? ईश्वरावर निष्ठा, विश्वास. पोटापाण्याची व्यवस्था कशी करतोस? ज्याने पोट दिलंय तोच ते भरण्यासाठी अन्न देतो, बुद्धू म्हणाला. त्याची ईश्वरावरची ही अगाध निष्ठा मंत्र्याच्या हृदयाला स्पर्श करून गेली. त्याने बुद्धूला विचारले, काही काम दिलं तर करशील? पाखराचे पंख छाटून टाकता आहात सरकार? नाही, तसं कसलंच मी बंधन घालणार नाही. जर आवडलं नाही तर जेव्हा वाटेल तेव्हा सोडून दे माझं काम. बुद्धूने मंत्र्याला होकार दिला. मंत्री त्याला आपल्या घरी घेऊन गेला. बुद्धू त्यांच्या गुरांची, बागेची काळजी घेऊ लागला. गाई म्हशींना तो चारायला रानात घेऊन जाई. झाडावर चढून बासरी वाजवत तो त्यांच्यावर लक्ष ठेवीत असे. असाच एकदा तो बासरी वाजवत होता. बाजूच्या फांदीवर पक्ष्यांची एक जोडी मोठ्या गोड लकेरी घेत होती.
एवढ्यात अजून एक पक्षिणी तिथे आली आणि तिने त्या सुरेल गाण्याचा भंग केला. तिने जोडीतल्या मादीला चोची मारून तिथून हटवले. ती जखमी पक्षीण दुसऱ्या फांदीवर जाऊन बसली. आता जोडीतला नरपक्षी फांदीवरून उडून तिच्या जवळ गेला. त्याबरोबर मादीने त्या जोडीवर पुन्हा हल्ला करण्यासाठी आपले पंख पसरले. बुद्धूने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. त्याला पक्ष्यांची भाषा चांगलीच येत होती. त्याने दुसऱ्या मादीला या भांडणाचे कारण विचारले. या मेलीने माझ्या नराला भुलवले आहे, तिला तर मी मारूनच टाकणार आहे, मादी म्हणाली. हे ऐकून दुसऱ्या फांदीवरून नरपक्षी मोठ्या तोऱ्यात म्हणाला, मी पुरुष आहे, मला हव्या त्या मादीला मी माझ्याबरोबर ठेवणार. मी तुला टाकली आहे थोडीच. ही माणसं दोन दोन बायका करीत नाहीत का? तुलाही दुसरीच्या बरोबरीने नांदवीन, तूही राहा तिच्या बरोबर. पण मादीला हे मुळीच मान्य नव्हते. तिची मान रागाने फुलून गेली. जोरात पंख फडफडवून तिने आपला निषेध व्यक्त केला. बुद्धूने त्यांना सल्ला दिला. तो म्हणाला, हे पहा, आपले राजेसाहेब मोठे बुद्धिमान आहेत. सर्वांच्या तक्रारी ऐकतात. त्यांचा न्याय अगदी योग्य, अचूक असतो. त्यांच्या दरबारात जाऊन तुम्ही आपले म्हणणे मांडा. तुमचं भांडण मिटवण्याचा उपाय तेच सांगतील. दुसऱ्या दिवशी नरपक्षी आणि दोन्ही पक्षिणी उडून राजाच्या महालात जाऊन पोचले. पण तोपर्यंत राजाच्या दरबाराचे त्या दिवशीचे कामकाज संपले होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच ते तिघेही दरबारात जाऊन तिथल्या एका खांब्याच्या कडेला जाऊन बसले. राजाची नजर तेथे गेली खरी, पण त्याला वाटले उडता उडता असेच येऊन विसावले असतील. दुसरा दिवसही असाच उलटला. तिसऱ्या दिवशी सुद्धा राजाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. तेव्हा मात्र पक्ष्यांचा धीर सुटला. त्यांची आपसात बैचेनी होऊन कलकल सुरू झाली. राजाने तिकडे पाहिले, पण तो काहीच बोलला नाही. चौथ्या दिवशी मात्र पक्षी अगदी अधीर झाले आणि त्यांनी कर्कशपणे कलकलाट सुरू केला. दरबारच्या कामकाजात त्यांच्या आवाजाने व्यत्यय येऊ लागला. या पक्ष्यांची नक्कीच काहीतरी समस्या आहे हे राजाच्या लक्षात आले. पण त्याला काही पक्ष्यांची भाषा येत नव्हती. त्याने दरबारातील साऱ्या मानकऱ्यांना विचारले, पण त्यांना कोणालाच पक्ष्यांची भाषा समजत नव्हती. शेवटी त्याने या मंत्र्यालाच आज्ञा केली आणि त्याला फरमावले की दुसऱ्या दिवसापर्यंत पक्ष्यांचे काय गाऱ्हाणे आहे हे जर त्याने शोधून काढले नाही तर तो मंत्री म्हणून कुचकामी ठरेल.
हा मंत्री तर प्रधान बनण्याची स्वप्ने रंगवित होता. ही आज्ञा ऐकली आणि तो अगदी निराश, दुःखी होऊन घरी परतला. त्याला खाण्यापिण्याची शुद्ध राहिली नाही. तसाच तो अंथरुणावर पडला. आपल्या घरातल्यांशी एक शब्द सुद्धा बोलला नाही. उद्या दरबारात आपली कशी फटफजिती होणार आहे या विचाराने त्याची अगदी झोपच उडाली होती. यापेक्षा आत्महत्या करावी असे त्याला वाटत होते. एवढ्यात अचानक त्याला आठवले की मागे बुद्धूने सांगितले होते की पशु पक्षी, झाडे पाने हे त्याचे सोबती आहेत, म्हणजे त्याला पक्ष्यांची भाषा नक्कीच समजत असणार. मंत्र्याने बुद्धूला बोलावून घेतले. दरबारात घडलेला प्रसंग आणि राजाने दिलेली धमकी याबद्दल त्याने बुद्धूला सांगितले. हे ऐकून बुद्धू हसला आणि तो मंत्र्याला धीर देत म्हणाला, मालक, तुम्ही चिंता करू नका. मला त्या पक्ष्यांच्या भांडणाबद्दल सगळी कल्पना आहे. खरं तर त्यांना न्याय मिळावा म्हणून मीच त्यांना राजाकडे पाठवलं. तू? हो मालक. अरे पण राजाला जर पक्ष्यांची भाषाच येत नाही तर पक्ष्यांची अडचण त्याला कशी कळणार? मी सांगतो मालक, असे म्हणून बुद्धूने पक्ष्यांच्या भांडणाची हकीकत मंत्र्याला सांगितली आणि तो पुढे म्हणाला, नर पक्षाने दोन्ही माद्यांसह राहावे असा निर्णय जर राजाला द्यायचा असेल तर त्याने आपली तीन बोटे दाखवावी. जर दुसऱ्या पक्षिणीबरोबर त्याने राहावे असे ठरविले तर दोन बोटे आणि पहिल्या मादीबरोबर राहावे असे म्हणायचे असेल तर एक बोट वर करून दाखवावे. मी या संकेतांचा अर्थ पक्ष्यांना समजावून सांगेन. हे ऐकून मंत्री अगदी हरकून गेला. त्याने आपल्या गळ्यातला हार काढून बुद्धूला बक्षीस दिला. ठरल्याप्रमाणेच दुसऱ्या दिवशी दरबारात सारे काही घडले. राजाने एक बोट वर करून आपला निर्णय दर्शवला. हे पाहून आधी दुसरी मादी एकटी उडून गेली आणि नंतर नर आणि पहिल्या मादीची जोडी दरबारातून निघून गेली. मंत्र्याला या पक्ष्यांची भाषा कशी कळली याचे दरबारातल्या सर्वांनाच खूप आश्चर्य वाटले. पण मंत्री मात्र तोंड मिटून गप्प राहिला होता. त्याने आपले गुपित कोणालाच सांगितले नाही. राजाने मंत्र्याची प्रधान म्हणून नेमणूक केली. आता मंत्र्याला एक नवीन चिंता भेडसावू लागली. ही सारी किमया बुद्धूची आहे. आपल्याला पक्ष्यांची भाषा समजत नाही हे आपले बिंग बाहेर फुटले आणि राजाला समजले तर आपली काही धडगत नाही. आपल्याला या लबाडीबद्दल कडक शिक्षा मिळेल असे त्याला सारखे वाटू लागले. त्याने ठरवले की या चिंतेचे मूळच नष्ट करून टाकावे, म्हणजे घाबरायला नको आणि काळजीही करायला नको. त्याने एक पत्र लिहिले आणि बंद करून बुद्धूला दिले आणि सांगितले की हे पत्र त्याने स्वतः नेऊन चांडळाच्या, म्हणजे जो गुन्हेगाराला फाशी देतो त्याच्या हातात द्यावे.
त्या पत्रात त्याने पत्र आणणाऱ्याचे डोके त्वरित उडवावे असा संदेश दिला होता. बुद्धू पत्र घेऊन निघाला. रस्त्यात त्याला मंत्र्याचा मुलगा भेटला. त्याच्या हातात फुलांची टोपली होती. तो खूप घाईत होता. त्याने बुद्धूला सांगितले, आई पूजेला बसली असणार, तेव्हा ही फुले आधी आईला देऊन ये. त्याचे बोलणे ऐकून बुद्धू जरा आढेवेढे घेऊ लागला. त्याने मंत्र्याच्या मुलाला सांगितले, स्वतः मंत्री साहेबांनी हे पत्र तातडीने चांडळाकडे नेऊन देण्याची आज्ञा केली आहे. मंत्र्याचा मुलगा म्हणाला, तू फुले तर घेऊन जा आणि ते पत्र दे माझ्याकडे. मी एका मित्राच्या घरी निघालो आहे. चांडाळाचं घर मला वाटेतच लागेल, तेव्हा हे पत्र मी पोचतं करीन. बाबा काही म्हणाले तर मी समजावेन त्यांना. बुद्धू फुले घेऊन घरी परतला आणि मंत्र्याचा मुलगा पत्र घेऊन चांडाळाच्या घरी निघाला. पत्र वाचल्याबरोबर चांडाळाने पत्रातल्या आज्ञेचे तंतोतंत पालन केले. मंत्री संध्याकाळी राजवाड्यातून घरी परतल्यावर तिथे बुद्धूला पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याने रागाने बुद्धूला विचारले, काय रे, तू पत्र दिलं नाहीस का चांडाळाला? बुद्धू घाबरून म्हणाला, मी काय करणार मालक, रस्त्यात मला छोटे मालक भेटले आणि स्वतः पत्र घेऊन ते चांडाळाकडे गेले. त्यांनीच आईसाहेबांना फुलं देण्यासाठी मला घरी पाठवून दिलं. आता यात माझा काय दोष आहे? हे ऐकल्याबरोबर मंत्री आक्रोश करू लागला. अरे देवा, असं कसं रे झालं, असं म्हणून तो रडू लागला. त्याचा आकांत ऐकून मंत्र्याची पत्नी घाबरी घुबरी होऊन बाहेर आली. तिला सगळा प्रकार कळल्याबरोबर ती ऊर बडवून घेऊन रडू लागली. मंत्र्याचा विलाप ऐकून त्याची करणी बुद्धूच्या लक्षात आली आणि त्याला समजले की खड्डा कोणासाठी खणला गेला होता आणि त्यात पडले कोण. मंत्री जरासा शांत झाल्यावर बुद्धूने हात जोडून त्याला विनंती केली, मालक, तुम्ही मला जेव्हा पहिल्यांदा भेटला तेव्हा मला विचारलं होतं की मी रस्त्याच्या कडेला खड्डे का खणत आहे, कोणी त्यात पडलं तर काय होईल? तेव्हा आठवतंय का मी काय म्हणालो होतो? मालक, मी म्हटलं होतं की जो रस्त्यावरून सरळपणे जाईल त्याला बाजूच्या खड्ड्यांची भीती नाही. हे खड्डे तर वाकड्या वाटेने जाणाऱ्यांसाठी आहेत. तुम्ही बुद्धिमान आणि शहाणे असूनही आड मार्गाला गेलात, सरळ मार्ग सोडून दिलात आणि खड्ड्यात पडलात. यात माझी काहीच चूक नाही. आता आपण मला मोकळं करा, मी निघालो आहे. मित्रांनो, आवडली ना गोष्ट? या गोष्टीतलं काय आवडलं ते कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. KalaManch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आवर्जून करा. धन्यवाद.